हॅलो गाईज, आज आम्ही तिरुमलाला फिरायला जाणार आहे आणि मी आता रूम लॉक करून निघालो आहे. हे बघा, रूम लॉक करून निघालो आहे. तर आम्ही तिरुमलामध्ये आज गोविंदा टेम्पल्स तर आम्ही पाहिलेला आहे, तसं बालाजी टेम्पल्सला जाणार आहे. तिथून मग आकाशगंगा, पातालगंगा, अन्नप्रसादम असं सर्व काही तिथं आम्ही जाऊन पाहणार आहे. आज ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हे सर्व गोष्टी दाखवणार आहे मी. ते तुम्ही पाहा.
तर मित्रांनो, आता आमचा व्हिडिओ शूट चालू आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, हो का, ह्या अशा प्रकारे शूटिंग चालू आहे आमची. थोडे थोडे छोटे फार स्लोमो वगैरे चालू आहे. आजी दादा काय म्हणले बघा आमचे.
आयफोन हो का, मी आता फोटो काढतो बघा हे बघा.
हा, यांनी आयफोन घेतले आता. त्यांनी आयफोन घेतल्यामुळं आता त्यांनी हे करणार आहेत, फोटो काढत फिरणार आहेत. त्यांना काय.
तर बघा, आता आम्ही आंघोळ वगैरे करून बाहेर पडलो आहे फिरायला. तर
तर दादा, त्यांना सांगा की आता तुम्ही आयफोनमध्ये खूप फोटो वगैरे काढले आहेत तुमच्या.
फोटो वगैरे भारी भारी.
हा, आणि आता
तुम्ही पण आम्ही पुन्हा पोस्ट केल्यानंतर तुम्ही पहा.
हा. आणि आजी दादाने खूप शूटिंग केलेलं आहे खतरनाक.
असाच enjoy करा, tripला या तुम्ही.
आणि त्यांचं म्हणणं आहे की आता आपण फिरायला जावं. फायनली त्यांना शूटला खूप टाइम लागत आहे. बघा हो का. हे बघा, मागं बघा हो का, खूप मस्तपैकी शूटिंग चालू आहे.
बघा, हे बघा,
शूटिंग चालूच आहे अजून.
शूटिंग चालू आहे.
आणि त्यांनी काय येणार नाव घेणार नाहीत. आम्ही आता बघा असंच हळूहळू खाली जाणार. मित्रांनो, शूटिंग वगैरे सर्व काही झालेलं आहे. रूमच्या बाहेर आम्ही पडलो आहे. आता रूमच्या बाहेर पडल्यानंतर आम्ही मार्केटमध्येच लागलो सुरुवातीला. हे बघा मार्केट, बघा मार्केट आहे इथं. अशा प्रकारे मार्केट आहे. तर विशाल दादा माझ्यासोबत आहेत. विशाल दादाची बघा, हे बघा किती भारी दिसत आहेत त्यांनी. असं वाटतं एखाद्या TV सिरियलमधले डॅडी दिसलालेत त्यांनी हा. तर खतरनाक लुक झाला आहे त्यांचा. आणि महाराष्ट्र असल्यामुळे बघा, मिशीचा तर लुक एकदम खतरनाक आहे. बघा, हे बघा, ये वडे खतरनाक हा. तर असंच आम्ही पहिलं सुरुवातीला अन्नप्रसादमला बी जाणार आहे. अन्नप्रसादम, मग त्यानंतर बालाजी टेम्पल्स म्हणजे बालाजी देवस्थान. त्या ठिकाणचं खूप मोठा असा भारी व्ह्यू आहे ना, तो तुम्ही पाहिल्यानंतर चकित होताल की मी रात्री पाहिलं होतो, कारण की रात्री तेवढा व्ह्यू दिसला नसता खास. आणि आज दिवसात तर खूप असा खतरनाक दिसतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला आता डेला दाखवणार आहे ते. चला तर हे बघा, ह्या ठिकाणी आहे बघा ते लॉकर. ह्या ठिकाणावर रूम वगैरे मिळतात. त्या ठिकाणी ते बघा, ती साईडची बिल्डिंग आहे ना समोरची, ह्या बिल्डिंगमध्ये रूम्ससाठी टोकन मिळतं. ते सकाळी 5 ते 11 वाजेपर्यंत चालू असतं मित्रांनो. ते आपल्याला ऑनलाईनला हे करतात रिफंड मोबाईलला. मग त्याच्यावरून आपल्याला लोकेशन करून तिथे जाऊन रूम वगैरे मिळता येते. हे लॉकरचं कॅबिन आहे. हे बघा, हे लॉकर इथे आहे. या ठिकाणी लॉकर वगैरे असल्यास इथून घेऊन जावं लागते आपल्याला. तर आपण इथून घेऊ शकता. ओके.
हे आहे लॉकर आहे बघा. चला, मी तुम्हाला लॉकर दाखवतो मित्रांनो. हे बघा, लॉकर सिस्टम इथं आहे. असे लॉकर सुविधा आहे इथं. इथं त्या ठिकाणी टोकन मिळतं बुकिंगचं. इथून लॉकर बुकिंग घ्यावं लागते. आपल्याला खूप मोठे लॉकर देतात पलीकडे. इथं व्हिडिओ करू देत नाही ना हो, असं खडीतच चलतो. बरोबर आहे का मग मित्रांनो? आता हे लॉकर आहेत असे, हे असं असते त्या ब्लॉकमध्ये बघत आहे तुम्हाला. ते ह्या ठिकाणी आपल्या गाव महाराष्ट्रीयन माणसं दिसतात. हे बघा, पुन्हा आम्ही आलो आहे आपल्या मंदिराकडे जाण्याच्या रस्त्याकडे. आता इथून पुन्हा आम्ही <clears throat> जाण्याचं सुरू केलं आहे. हे बघा, आपले मित्र सर्व समोरच आहेत आपल्या. तर त्यांना मी सांगितलं नव्हतं इकडे होतो म्हणून, तर आता त्यांनी बघतील मला. तर हे समोर दिसत आहेत ना, हे पण रूमच आहेत मित्रांनो. हे रूपाचं हे बघा, कोणचं आहे, 1NC असं नाव आहे त्याचं काय तर असं. मित्रांनो, हे बघा आदित दादा, आदित्य दादा बघा, आदित्य दादा काय तर म्हणत आहे आम्हाला.
दर्शनाला निघालो आहे का. हे इकडं मंदिर आहे का तिरुपतीचं. हे का इकडे मार्केट आहे, तिरुपतीचं मार्केट आहे का इकडे. हे का हे कृष्णा कृष्णा चौक.
कृष्णा चौक नाही ते हो. तर आता आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो आहे. तर मंदिराच्या दिशेला जाताना हे बघा, हे असं एक चौक आहे आतमध्ये. इथं किती छान व्ह्यू आहे बघा हे. तर त्याच ठिकाणी त्या बाजूला एक बालाजीची हे आहे, फोटो आहे. ते अशी खूप खतरनाक डेकोरेशन केलेले आहे बघा. हे डेकोरेशन कसं किती सुंदर दिसत आहे बघा मित्रांनो. ह्या ठिकाणी नाईटचा मुवमेंट तर इतका छान होता ना, मग ते काढू नाही शकलो मी, कारण की आमच्याकडे मोबाईल नव्हते रात्री. आम्ही ते रूममध्ये ठेवले होते चार्जिंग नसल्यामुळे. तर हे बघा, इथं खूप छान फोटो निघत आहे. आम्ही आता ते फोटो शूट करणार आहे थोडा आणि त्यानंतर पुढे जाणार आहे. आणि ह्याच्या पाठीमागेच मंदिर आहे. आम्ही मूर्तीपाशी, हे बघा, मूर्ती नाही, सॉरी, फोटो आहे ते, मूर्ती नाही. हे बघा.